श्री स्वामी समर्थ. छान अशी सकाळ झालेली आहे. पारिजातकाचे फुलं आहे मस्त आणि जास्वंदाचे फुलं भरभरून असे देवाला फुलं व्हायला भेटतात घरचे फुलं असले की. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि vlogमध्ये. तर मग आज मी गेली होती गावाला, तिथून आम्ही चाललो होतो दुसऱ्या गावाला. <laughs> तर माझ्या मावशीच्या मुलीकडे, म्हणजे माझ्या मावस बहिणीकडे. तर मी आणि प्रथम चाललो आहे आम्ही दोघं. तर आमच्या उषाताईकडे आणि अनिल पाहुण्यांकडे त्यांच्या घरी चाललो होतो आम्ही जरंडीला. <laughs> तर मग ते शेतात गेलेले होते, तर आम्ही डायरेक्ट शेतातच गेलो. मग नंतर घरी 5 मिनटं बसलो, नंतर मग आम्ही शेतामध्ये गेलो. छान असं त्यांचं गाव असं डोंगराजवळ असल्यामुळे खूप असं मस्त गाव आहे. आपल्याकडच्या सगळ्याच लोकांना तर माहिती असेल, <laughs> ज्यांनी बघितलं असेल त्यांनी. आणि छान असा धबधबा वगैरे पण असतो त्यांच्या गावाला, डोंगरजवळ असल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. तर अद्रक वगैरे असं लावलेलं आहे त्यांनी. आणि एका शेतात गेलं तर आपल्याला सगळ्या भाज्या, सगळ्याच प्रकारचं आपल्याला इथे पाहायला भेटतं त्यांच्या शेतामध्ये. म्हणजे असं सगळंच त्यांनी लावलेलं आहे. छान असं शेत, कपाशी, अद्रक आहे. आणि इथे माझा व्हिडिओ चालूच राहिला होता, त्यामुळे असं आलेलं आहे. तर मग छान असं एका बाजूने अद्रक आहे, एका बाजूने कपाशी लावलेली आहे. उषाताई आमची अद्रक निंदते आणि फोनवर पण बोलणं चालू आहे कोणाशी तरी. फॉरवर्ड झाले आता सगळेच, कारण शेतातही फोन, सगळीकडे फोन चालताच. त्यानंतर आमचं चालू झालं इथे व्हिडिओ बनवायचे. वांगे तोडतोय आम्ही, वांगे वगैरे तोडले त्यांचे तर झाले होते तोडून, पण थोडेसेच आम्ही तोडले होते. मग छान असे वांगे आलेले, लाल काटेरी वांगे. तर आमच्यासारख्यांना कधीतरी दिसले तर खूप असंही वाटतं तोडायला पण. तर इकडे चालू होतं आमचे वांगे तोडणं. नंतर ताई म्हणत होती ते काय दाखवते, हे दाखव. बादलीमध्ये त्यांचे 2-3 कॅरेट भरलेले होते आधीच. आणि चालू होतं मग आमचं. आता इथे गवारच्या शेंगा पण आहे, जवळपास सगळंच त्यांनी लावलेलं आहे शेतामध्ये. छान असं मस्त शेत होतं आणि पावसाळ्याचे दिवस होते, सगळाच माल असा चांगला आहे. तर इथे भरताचे वांगे, साधे वांगे झाले, आता भरताचे वांगे पण आलेले आहे मस्तपैकी. तर इथे आपलं काही काम नाही तोडायचं, त्यामुळे दोघे हाताने मी एक वांगं तोडलं होतं, <laughs> तुटत होतं नाही म्हणून. तर ते खानदेशी भरताचे वांगे मस्त मोठे मोठे, आणि ह्याच वांग्यांचं भरीत चांगलं लागतं. इथे आमचा भूषण आला आहे, म्हणजे आमच्या उषाताईचा मुलगा. कॅरेट घ्यायला पाठवलं होतं त्याला, कॅरेट घेऊन आलेला आहे वांगे भरायला. नंतर प्रथम आणि त्यांनी मस्त विहिरीमध्ये पोहले होते दोघीजण. तर इथे कोथिंबीर लावलेली आहे अद्रकमध्ये.
छान अशी ताजी ताजी कोथिंबीर आहे. कधीतरी <laughs> जातो म्हणून आवडतं, छान वाटतंही. कांद्याची पात, म्हणजे इथे आलं म्हणजे सगळा बाजार करून न्यायचा असं असतं आणि ते सगळ्यांनाच देतात आले म्हणजे. तर इथे छान असा डोंगर आहे, ढगं पण आलेले आहे. मस्त असा परिसर आहे त्यांच्या गावचा, जरंडीचा, सोयगाव तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. मोसंबी पण लावलेली आहे शेतामध्ये, छान अशा मोसंबी आलेल्या आहे, मोसंब्या पण आलेल्या आहे. आणि मस्त व्हिडिओ बनवायला खूप छान वाटत होतं. <laughs> रोज तर काही नसतं, पण कधीतरी असं दिसतं, त्यामुळे छान वाटतं. इथे मग आम्ही घरी जायला मोसंब्या वगैरे तोडल्या. इथे कंटुरल्याचा वेल मी पहिल्यांदाच बघितला होता. कंटुरले पण आलेले आहे छान. तर इथे मोसंबीच्या झाडावरच कंटुरल्याचे 2-3 वेला आलेले होते. तर इथे हंड्यामध्ये आम्ही टाकत होतो जमा करून. नंतर मग प्रथम आणि भूषण दोघे जण विहिरीमध्ये पोहत होते. प्रथमला सुरुवात होती, त्यामुळे <laughs> रस्सी पकडून रस्सी बांधून तो पोहत होता. इथे भूषणला चांगल्यापैकी येतं, त्यामुळे तो बिंदास होता. त्याला म्हटलं याच्याकडेही लक्ष ठेव. दोघं भाऊ करत होते. <laughs> प्रथमला जमत नव्हतं, कारण तो पहिल्यांदाच उतरला होता वाटतं पाण्यामध्ये. विहिरीला खूप पाणी आहे आणि दोरी वगैरे बांधलेली होती मग त्याच्या कमरेला. तर इथे कढीपत्ता, आळूची पानं, लिंबाचे झाडं, जे पाहिजे ते आपल्याला यांच्या शेतामध्ये मिळून जाईल. गेलं एक व्हिजिट केली की भाजी पाला सगळा पिशवी भरून भेटतो. <laughs> असे आमचे उषाताई आणि अनिल पाहुणा आहे आणि स्वभावही छान आहे, त्यामुळे कोणी जातं येतं असं असतं. तर लिंबू पण घेतले आम्ही. दुसऱ्या दिवशी या लिंबाचं लोणचं केलं होतं मी घरी आल्यावर, म्हणजे गावालाच होती मी, तिकडेच केलं होतं. नंतर मग आम्ही घरी निघालो. आम्हाला भूषण आला होता घ्यायला परत. बराच वेळ थांबलो शेतामध्ये, मग घरी निघालो. पाहुणे आमचे गेले होते बाजाराला, त्यामुळे पाहुणे नव्हते घरी. आता इथे घरी आलो, मग पेटपूजा चालू होती. लगेचच ताईनी मक्याचे दाणे केले तव्यावर आणि आपण भाजत बसतो काढायचे. ही शॉर्टकट पद्धत आणि चांगलीही वाटली. मस्त लिंबू घेतलं, चाट मसाला वगैरे टाकला त्याच्यावर आणि छान असे मसाला कॉर्न इथे तयार आहे खायला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या गावाला 15 ऑगस्ट निमित्त रॅली निघलेली होती इथे, म्हणजे प्रभात फेरी म्हणू शकतो आपण शाळेची. आणि खूप दिवसानंतर असं पाहायला भेटलं मलाही, शाळेतली आठवण आली. छान असे गणवेश, वेशभूषा असे वेगवेगळे केलेले होते सगळ्या मुलींनी. ते बाईक वगैरे घेतली होती मुलींनी, नऊवारी पातळ, गांधीजी बनलेले आणि छान अशी प्रभात फेरी निघलेली. आणि गावही संपन्न असं गाव आहे आणि सुविधा जास्त केलेल्या आहे गावामध्ये. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या गावाचा सरपंच वगैरे जो कोणी बघणार असेल ते चांगलं व्यक्ती असेल आणि म्हणजे असंच चांगल्या व्यक्तीच अशी गावाची सोयी सुविधा करू शकता. शाळाही चांगली आहे, ग्रामपंचायत चांगली आहे. बघू शकतो आपण इथे प्रभात फेरीमध्ये सुद्धा मुलींनी किती छान अशा तयारी वगैरे केली आहे. अगदी शाळेची आठवण आली. आमच्या वेळेस तर काही एवढं तयारी वगैरे करत नव्हते, आम्ही फक्त शाळेचे ड्रेस घालून चाललो प्रभात फेरीमध्ये. पण इथे सगळ्याच प्रकारचे गणवेश केले होते पोरांनी.
तर इथे त्यांच्या घराचा दरवाजा आहे, म्हणजे त्यांच्या मोठ्या घरचा, आणि जुना असा दरवाजा आहे छान. तर प्रथमला म्हटलं मी जा एक त्या ताईच्या घरी जाऊन व्हिडिओ बनवून आण म्हटलं दरवाजाचा. तर असे दरवाजे दुर्मिळच झालेले बघायला आता. तर बघू शकता किती छान असा दरवाजा आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. Thank you.